Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. सफला एकादशी ही नवीन वर्ष दोन हजार चोवीसची पहिली एकादशी आहे. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील कॅ एकादशी तिथीला सफला एकादशीचं व्रत केलं जातं. सफला एकादशीचे व्रत नवीन वर्षात दोनदा आहे. नवीन वर्षातील हे पहिले आणि शेवटचे व्रत देखील आहे. म्हणजे या व्रताने एकादशीची सुरुवात होत असून यंदाच्या एकादशीच्या व्रताची समाप्ती याच एकादशी व्रताने होणार आहे. सफला एकादशीचं व्रत करून भगवान विष्णूंची पूजा केल्याने कामात यश मिळतं. यंदा सफला एकादशीचं व्रत रविवारी म्हणजे सात जानेवारी रोजी होणार आहे. या वर्षाच्या एकादशीच्या व्रताला सफला एकादशीपासून सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष कृष्ण पक्षाची एकादशी तिथीला हे व्रत पाळले जाते आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. सात जानेवारी रोजी सफला एकादशीची पूजेची वेळ सकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपल्याला श्री हरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. तसेच आठ जानेवारी रोजी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत आपण आपला एकादशीचा व्रताचा उपवास सोडू शकतात. सफला एकादशीच्या दिवशी पवित्र नदींमध्ये स्नान करण्याबरोबर श्री हरी विष्णूंची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व कार्यात आपल्याला सफलताही प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख दारिद्र्यही दूर होतं. आणि सफला एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला अश्वमेध यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होतं. या वर्षातील पहिली एकादशी आहे सफला एकादशी आणि सफला एकादशीच्या नावातच सफलता आहे. आणि म्हणूनच जर ह्या दिवशी आपण कोणतेही उपाय केले किंवा कोणतीही सेवा केली तर त्याचं पुण्य आपल्याला हजार पटीने प्राप्त हे होणार आहे. तर चला जाणून घेऊया सफला एकादशीची पूजाविधी कशी करायची, त्याचबरोबर सफला एकादशीची व्रतकथा काय आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. सफला एकादशी नावाप्रमाणेच मनोकामना पूर्ण करणारी आणि आपल्या जीवनामध्ये सफलता प्राप्त करून देणारी एकादशी आहे. जो व्यक्ती मनोभावे या एकादशीचे व्रत करतो आणि रात्री जागरण करतो त्याला वर्षानुवर्ष पुण्य प्राप्त होतं.
या दिवशी भगवान विष्णूंची पूजा अर्चना करा. पहाटे उठून व्रताचे संकल्प करा. दिवसभर निराहार राहून सायंकाळी भगवानाला पिवळे वस्त्र, पिवळी केळी आणि लाडूचा प्रसाद दाखवावा. सत्यनारायण पाठ करून आरती करा. या दिव एकादशीच्या दिवशी तांदळाच्या कोणत्याही पदार्थाचं आपल्याला सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना सुद्धा आपल्याला तांदूळ अर्पण करायचे नाही आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आहे सफला एकादशी आणि उद्या आहे ravivar, म्हणजे सोमवारी जे आहे आपल्याला पहाटे सूर्य भगवानाला अर्घ अर्पण केल्यानंतर व्रताचे पारायण करावे. त्याचबरोबर आपल्याला एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे जेवढं नामस्मरण करता येईल तेवढं जास्त नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा आपल्याला पठण हे करायचं आहे. आणि श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा पूजेला खूपच महत्त्व आहे एकादशीच्या दिवशी, कारण जसं एकादशी व्रत जे महा श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. तर चला जाणून घेऊया ह्या व्रताची कथा काय आहे. पद्मपुराणात या एकादशीचे वर्णन आढळते. महाराज युधिष्ठिरने सांगितले की हे जनार्दना, मार्गशीर्ष कृष्ण एकादशीचे काय नाव आहे? त्या दिवशी कोणत्या देवी देवतांची पूजा केली जाते आणि त्याची वि-, पूजा विधी काय आहे? कृपा करून मला ही सांगावे. यावर श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मराज, एकादशी व्रताव्यतिरिक्त मी अधिकाधिक दक्षिणा देऊन यज्ञ करणाऱ्यांनाही प्रसन्न होत नाही. त्यामुळे तिला अत्यंत भक्तिभावाने आणि श्रद्धापूर्वक करा. या एकादशीचे नाव सफला एकादशी आहे. या एकादशीचे देवता श्री नारायण आहेत. अत्यंत विधिपूर्वक या एकादशीचे व्रत केले पाहिजे. ज्याप्रमाणे नागांमध्ये शेषनाग, पक्ष्यांमध्ये गरुड, सर्व ग्रहांमध्ये चंद्र, यज्ञामध्ये अश्वमेध आणि देवतांमध्ये भगवान विष्णू श्रेष्ठ आहेत, त्याप्रमाणे सर्व व्रतांमध्ये एकादशीचे व्रत श्रेष्ठ आहे. जो व्यक्ती सदैव एकादशीचे मनापूर्वक व्रत करतो तो मला परमप्रिय आहे. माझी पूजा करणाऱ्याकरता ऋतूनुसार फळ, नारळ, लिंबू नैवेद्यासह सोळा साहित्य गोळा करा. या साहित्याने पूजा झाल्यानंतर रात्री त्याला ग्रहण करा. या एकादशीच्या व्रताप्रमाणे यज्ञ, तीर्थ, दान, तप तसेच इतर दुसरे कोणतेही व्रत नाही. पाच हजार वर्ष तप केल्यानंतर जे फळ मिळते त्याच्यापेक्षा जास्त सफला एकादशीचे व्रत केल्याने मिळते. त्यामुळे हे राजन, आता या एकादशीची कथा सांगतो, ती ऐका. चंपावती नगरीमध्ये एक महिष्मान नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला चार मुले होती. त्यातील लुंपक नावाचा मोठा राजपुत्र महापापी होता.
तो दररोज परस्त्री आणि वेश्यागमन तसेच इतर दुसऱ्या वाईट कामाकरता पित्याच्या धनाचा दुरुपयोग करीत होता. तसेच देवता, ब्राह्मण, वैष्णवांची निंदा करीत होता. जेव्हा राजाला त्याच्या मुलाच्या या कुकर्माबाबत कळले तेव्हा त्याने त्याला राज्यातून बाहेर हाकलवून दिले. पित्याने हाकलवून दिल्यानंतर काय करावे म्हणून त्याने त्याने चोरी करण्याचा निश्चय केला. दिवसा तो जंगलात राहत होता आणि रात्री आपल्या पित्याच्याच नगरामध्ये चोरी करत असे. इतकंच नाही तर तो प्रजेला त्रास देत असे आणि कुकर्म करीत असे. त्याच्या या वाढत्या प्रकारामुळे जनता भयभीत झाली होती. त्यानंतर त्याने जंगलात राहत असताना पशुपक्ष्यांची शिकार करून त्याला खाऊ लागला. महिष्मान नगरातील जनता त्याला पकडत तर असे, पण राजाच्या भीतीपोटी त्याला सोडून देत असे. ज्या जंगलामध्ये तो राहत होता त्या ठिकाणी एक भव्य आणि अतिप्राचीन पिंपळाचे झाड होते. नगरातील जनता त्याची मनोभावे पूजा करीत असे. त्या झाडाच्या खाली तो महापापी लुंपक राहत होता. या जंगलाला जनता देवी देवतांची नगरी मानत असे. काही काळ गेल्यानंतर लुंपकच्या अंगावरील कपडे जीर्ण झाल्यामुळे निर्वस्त्र झाला. त्याच मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील दशमीच्या रात्री पडलेल्या कडाक्याच्या थंडीमुळे तो कडकडू लागला. दिवस उजाडता उजाडता तो मूर्छित झाला. दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाल्यानंतर सूर्याच्या गरमीमुळे त्याला जाग आली. कसाबसा स्वतःला सावरला. तो काही खायला मिळते का ते पाहण्यासाठी फिरू लागला. पशुपक्ष्यांची शिकार करण्याइतकी शक्तीही त्याच्या अंगात राहिली नव्हती. त्यामुळे ज्या ठिकाणी झाडाची जमिनीवर पडलेली फळं दिसली तो गोळा करून तो त्या पिंपळाच्या झाडाखाली आला. तोपर्यंत सूर्य मावळतीला आला होता. तेव्हा आणलेली फळं त्याने झाडाखाली ठेवली आणि परमेश्वराला प्रार्थना करून ती अर्पण केली. त्याचा या उपवास आणि जागरणामुळे भगवान प्रसन्न झाले आणि त्याचे सर्व पाप नष्ट झाले. दुसऱ्या दिवशी पहाटे एक अतिसुंदर घोडा आणि अनेक वस्तूंनी सजलेला एक रथ त्याच्यासमोर येऊन उभा राहिला. त्याचवेळी श्रीनारायणाच्या कृपेने तुझे सर्व पाप नष्ट झाले असून आता तू पित्याकडे जाऊन राज्य प्राप्त कर, अशी आकाशवाणी झाली. ही वाणी ऐकून तो अत्यंत प्रसन्न झाला आणि दिव्य वस्त्र धारण करून भगवान की जय हो असे म्हणत पित्याकडे गेला.
पित्यानेही प्रसन्न होऊन संपूर्ण राजपाट त्याला सोपविला आणि धार्मिक कार्याकरिता निघून गेला. त्यानंतर चंपावती नगरावरील लुंपक राजा राज्य करू लागला. त्याची पत्नी, पुत्र सगळेच भगवान नारायणाचे भक्त झाले. वृद्ध झाल्यानंतर लुंपक आपल्या मुलांच्या हाती राज्यभार सोपवून तपस्या करण्यासाठी जंगलात निघून गेला. त्यानंतर तो वैकुंठास गेला. त्यामुळे जो मनुष्य या परमपवित्र एकादशीचे व्रत करतो त्याचा शेवटी मुक्तीच त्याला मिळते आणि जे हे व्रत करीत नाही ते पशुपेक्षा काही कमी नसतात. या सफला एकादशीचे व्रत केल्याने, महात्म्य वाचल्याने किंवा श्रवण केल्याने मश मनुष्याला अश्वमेध यज्ञ केल्याचे फळ हे प्राप्त होतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.